काय का पवाडा पाटलाचा. घरदार लुटलं चोरान, घरदार लुटलं चोरान, लुटलं चोरान, लुटलं चोरान, लुटलं चोरान. टीम नाही माझ्यात. घरदार लुटलं चोरान, लुटलं चोरान, लुटलं चोरान, लुटलं चोरान. हैराण झालं आमचं जीन, हैराण झालं आमचं जीन, हैराण झालं आमचं जीन. मनोज पाटील आमचा प्राण हो जी जी, मनोज पाटील आमचा प्राण हो जी जी, मनोज पाटील आमचा प्राण हो जी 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 जी. धन्य धन्य जरांगे पाटील, आ, हे, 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 धन्य धन्य जरांगे पाटील, जरांगे पाटील, जरांगे पाटील. नाही फितूर, नाही फितूर, नाही फितूर. शिंदे सरकार केलं गार, शिंदे सरकार केलं गार, शिंदे सरकार केलं गार. वादळाचं नाव जरांगे पाटील जी जी, वादळाचं नाव जरांगे पाटील जी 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 जी. मराठ्यांचा क्रांती सूर्य, आ, हे, हे, मराठ्यांचा क्रांती सूर्य, क्रांती सूर्य, क्रांती सूर्य, क्रांती सूर्य. लावितो प्राणाची बाजी, लावितो प्राणाची बाजी. शिंदे सरकारला पाणी पाजी हो जी जी, शिंदे सरकारला पाणी पाजी हो जी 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 जी. शाहिराचा खणाला डप, आ, हे, हे, शाहिराचा खणाला डप, खणाला डप. उडाली झोप, उडाली झोप. रक्त सळसळले रोमा रोमात, रक्त सळसळले रोमा रोमात. मुजरा तुम्हा करतो स्वाभिमानात जी जी, मुजरा तुम्हा करतो स्वाभिमानात जी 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 जी. आरक्षणाची चर्चा झाली गल्ली बोळात, गल्ली बोळात. आरक्षणाची चर्चा झाली गल्ली बोळात, गल्ली बोळात. आणि मोदी सरकार हैराण झालं बघा दिल्लीत. राजे हो जिर रामाजी, अहो राजे हो जिर रामाजी, अहो राजे शिवबाराजे, अहो राजे शिवबाराजे, अहो राजे हो जिर रामाजी, अहो राजे हो जिर रामाजी. धन्यवाद.